मुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि अजित पवार यांच्यामध्ये सोमवारी बैठक पार पडली. विधान परिषदेच्या पार्श्वभूमीवर या बैठकीमध्ये चर्चा झाल्याची सूत्रांची माहिती आहे. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे तसेच उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्यामध्ये काल बैठक झालेली आहे. तर या संदर्भात अधिक माहिती देण्यासाठी आमचे प्रतिनिधी महेंद्र जोईल जोडले गेलेले आहेत. महेंद्र, उपमुख्यमंत्री अजित पवार तसेच मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्यामध्ये काल बैठक झाली. या बैठकीमध्ये कोणकोणत्या चर्चा झाल्यात?
रात्री थोडं उशिराने अजित पवार यांनी मुख्यमंत्र्यांची वर्षा बंगल्यावर निवासस्थानी या शासकीय निवासस्थानी भेट घेतली आणि या बैठकीत महाराष्ट्रातील पीक दुष्काळ किंवा आता येणाऱ्या ज्या काही मंत्रिमंडळ म्हणजे विस्तार आहे जो मंत्रिमंडळाचा, त्या संदर्भातही चर्चा झाल्याची ही बातमी कळते. काही वेळानंतर देवेंद्र फडणवीस नागपूरहून थेट येऊन तेही वर्षा बंगल्यावर मुख्यमंत्र्यांची भेट घेतली. त्या संदर्भात बऱ्याच काही गोष्टींवरती चर्चा झाल्याची माहिती मिळते, पण सध्या तरी या गोष्टी अजूनही उघड नाही झाल्या. त्यामुळे सध्या महाराष्ट्रातील जो काही दुष्काळ आहे त्या संदर्भातही एवढी चर्चा झाल्याची माहिती मिळते. जान्हवी.
जी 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 महेंद्र, धन्यवाद तुम्ही दिलेल्या या सविस्तर माहितीसाठी.